काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
राहुरी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये वाढलेल्या मोटारसायकल चोरीच्या गुन्ह्यांवर प्रतिबंध घालण्याच्या अनुषंगानं पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी त्यांच्या तपास पथकाला सूचना केल्या होत्या. त्यानंतर मागील आठवड्यामध्ये मोटारसायकल चोरी करणारी पाच आरोपींची एक टोळी तपास पथकानं गजाआड करून त्यांच्याकडून अकरा मोटारसायकल हस्तगत केल्या होत्या. तर याच दरम्यान अजून एक मोटारसायकल चोरीची टोळी राहुरी पोलिसांच्या रडारवर आली आणि राहुरी पोलिसांनी सदर मोटारसायकल चोरांच्या आरोपींची सीसीटीव्ही फुटेज तसेच दोन आरोपी विशाल प्रभाकर साठे आणि बबलू बाळासाहेब बर्डे राहणार ब्राह्मणी यांनी चोरलेल्या मोटारसायकलचे चेसीज नंबर, इंजिन नंबर वेगवेगळे स्पेअर खोलून वेगवेगळ्या गाड्यांना लावणारे तीन गॅरेज चालक रवी राघू सूर्यवंशी, कोहिनूर सोपान पवार, सोमनाथ सुरेश वैरागर सर्वजण राहणार ब्राह्मणी अशा एकूण पाच आरोपींना अटक करून त्यांच्याकडून सात मोटारसायकली जप्त केल्या.
राहुरी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये मागील वर्षभरात सुमारे शंभर मोटरसायकल चोरीला गेलेल्या होत्या. त्याच्यापैकी अतिशय कमी मोटरसायकल जप्त करण्यात आलेल्या होत्या. त्यामुळे डीबी पथकाला मोटरसायकल चोरीच्या रॅकेटबाबत माहिती काढण्यासाठी सांगितलेली होती. त्यानुसार मागील आठवड्यामध्ये डीबी पथकाने एकूण पाच आरोपी अटक करून एकूण अकरा मोटरसायकल जप्त केले केलेल्या होत्या. सदर गुन्ह्याचा तपास चालू असताना अजून एक टोळी जी मोटरसायकल चोरीमध्ये सक्रिय आहे आणि त्याच्यामध्ये गॅरेज चालक सुद्धा इन्व्हॉल्व आहे अशी माहिती मिळाल्याने डीबी पथकाने एकूण पाच आरोपी अटक केले आणि सहा दिवस पोलीस कस्टडी दरम्यान त्यांच्याकडून एकूण सात मोटरसायकल जप्त करण्यात आलेले आहेत. अशा दोन्ही टोळ्यांकडून अद्यापपर्यंत अठरा मोटरसायकल जप्त केलेल्या असून एकूण दहा आरोपी अद्यापपर्यंत अटक केलेले आहेत आणि उर्वरित दोन आरोपींचा आम्ही शोध घेत आहोत. दुसऱ्या चोरीच्या रॅकेटमध्ये पाच जे आरोपी अटक केलेले आहेत त्याच्यामध्ये तीन आरोपी जे आहेत ते गॅरेज चालक असून चोरीच्या मोटरसायकलची विल्हेवाट लावण्यासाठी एका गाडीचं इंजिन दुसऱ्या चेसीसला आणि दुसऱ्या चेसीसच्या गाडीचं इंजिन तिसऱ्या गाडीला मॅकव्हील बदलायचे अशा पद्धतीचे गाडीचं फॅब्रिकेशन करून त्या गाड्यांची विल्हेवाट लावत होते. त्यामुळे या तिन्ही आरोपींना आपण अटक केलेला आहे. त्यांना सदर गाड्या चोरीच्या होत्या आणि त्या विल्हेवाट लावण्यासाठीच ते इंजिन बदलून देत होते हे तपासांती सिद्ध झालेले आहेत.
तसेच याद्वारे आम्ही सर्व गॅरेज चालकांना आव्हान करतो की ज्यावेळी कुठलाही ग्राहक त्याचं इंजिन बदलून द्या असं जर म्हणत असेल आणि तो जर एखादं इंजिन घेऊन येत असेल तर ते चोरीचं असण्याची दाट शक्यता आहे. कुठल्याही गॅरेज चालकाने असे इंजिन बदलून देण्याचं काम करू नये, ते कायदेशीर नाही. तसेच जो कोणी गॅरेज चालक जर अशा प्रकारे चेसिस इंजिन खोलून, गाड्या अल्टर करून, स्पेअर पार्ट खोलून विकत असेल तर आणि त्या जर गाड्या चोरीच्या असल्या तर त्या सर्व गॅरेज चालकांना पण जे अशा प्रकारे चोरीची गाडी माहिती आहे असं माहीत असताना सुद्धा इंजिन खोलून देतात, स्पेअर खोलून देतात आणि त्याची विक्री विल्हेवाट करण्यासाठी सहाय्य करतात, त्या सर्वांना आरोपी करण्यात येईल. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्री वैभव कलुबर्मे साहेब, S D P O Shri Basavaraj Shivpuje साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली राहुरी पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी, कर्मचारी, तपासी अंमलदार S I Gite, S I Ahire, हवालदार ठाणगे तसेच सर्व डी बी पथक यांनी केलेली आहे.
या गुन्ह्यामध्ये दोन आरोपी फरार असून आरोपी अशोक रखमाजी पिंगळे राहणार मानोरी आणि कृष्णा संजय वैरागर राहणार ब्राह्मणी यांचा पोलीस शोध घेत आहेत. तर या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली राहुरी पोलीस करतायत. आठवडाभरामध्ये अठरा गाड्या हस्तगत करण्यात राहुरी पोलिसांना यश आलंय. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी मोटारसायकल चोरांच्या मनात धडकी भरवली असून राहुरीत मोटारसायकल चोरीला पायबंद बसेल अशी आशा राहुरीकर व्यक्त करतायत. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.